नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे परत एक meesho haul, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ऑफिससाठी लागणारे daily wear kurta set. तर जास्त वेळ न घालवता करूया आपण व्हिडिओला सुरुवात, कारण की कुर्ता सेट जरा जास्त आहे तर व्हिडिओ जास्त मोठा न झाला पाहिजे, त्याच्यासाठी पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला तुम्हाला कुर्ता मी दाखवते. इथे थ्री फोर्थ स्लीव्ज आहे आणि कलर खूप सुंदर आहे, कॉटन याचा कापड आहे आणि पूर्ण स्ट्रेट अशी सरळ अशी याची ही कुर्ती आहे. साईडने व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल आणि बॅक साईडने असा याचा गळा दिलेला आहे. अशा पद्धतीने याच्यावर डिझाईन झालेली आहे. तर त्यानंतर त्याच्यावर असा एक हा पॅन्ट आलेला आहे आणि पॅन्टला असं इलास्टिक, कलर खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने याचा हा पॅन्ट आहे. त्यानंतर त्यावर हा दुपट्टा आलेला आहे आणि दुपट्ट्याची लेंथ सुद्धा मस्त आहे, व्यवस्थित आहे, जेवढी आपल्याला पाहिजे आहे तेवढी याची लेंथ आहे. त्यानंतर दुसरा कुर्ता मी इथे कुर्ता सेट मी तुम्हाला इथे दाखवत आहे आणि हा खूप सुंदर आहे, पर्सनली मला खूप जास्त आवडला. तुम्ही इथे बघू शकता व्ही नेक आहे या कुर्त्याला आणि अशा पद्धतीने याच्यावर डिझाईन झालेली आहे आणि हे आहेत त्याच्या स्लीव्ज, फुल स्लीव्ज आहेत, स्लीव्जवर अशा पद्धतीने डिझाईन आहे आणि एल माझी साईज आहे तर मी एल साईजचे बोलवलेले आहेत हे. आणि आतमध्ये व्हाईट कलरचे असे असे बुट्टे दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने आतमध्ये अस्तर सुद्धा दिलेलं आहे. ही आहे याची फ्रंट साईड आणि ही आहे बॅक साईड. अशा पद्धतीने हा वरचा टॉप आहे. त्यानंतर हा आहे पॅन्ट जो की प्लेन आहे आणि बॉटमला याच्या अशा पद्धतीने डिझाईन झालेली आहे, जे की खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. आणि पॅन्टला आहे इलास्टिक. याच्यावरचा जो दुपट्टा आहे तो खूप सुंदर आहे, इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दुपट्टा आहे आणि पूर्ण या दुपट्ट्यावर असं वर्क दिलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला तिसरा नंबरचा कुर्ता सेट दाखवत आहे. हे बघा, याच्या गळ्यावर छान असं अशी छान अशी नाजूकशी डिझाईन आहे जी मण्यामध्ये आहे अशा पद्धतीने आणि अशी प्रिंट दिलेली आहे व्हाईट कलरची, थ्री फोर स्लीव्ज आहेत आणि याची लेंथ सुद्धा छान आहे. हा आहे बॅक आणि हा आहे फ्रंट. त्यानंतर याच्यावरचा जो पॅन्ट आहे तो अशा पद्धतीने बॉटम दिलेला आहे आणि वर इलास्टिक आहे.
याच्यावरची ओढणी सुद्धा खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने ओढणी आहे. याची सुद्धा लेंथ व्यवस्थित आहे. कॉटनचा कापड आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही घेऊ शकता. यापैकी कुठलीही कुर्ती तुम्हाला आवडली तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर जाऊन कुठलाही हा याच्यातला कुर्ता घेऊ शकता. हे हा सुद्धा ड्रेस जो मी घातलेला आहे हा सुद्धा meeshoवरूनच बोलवलेला आहे. त्यानंतर ही एक साडी आहे जी खूप सुंदर आलेली आहे, खूप सुंदर आहे. साईडने तुम्ही व्हिडिओ बघू शकता. याच्यावर हे ब्लाऊज पीस आलेलं आहे. रेड कलरचं ब्लाऊज पीस सुद्धा खूप सुंदर आहे आणि साडीची किंमतही खूप कमी आहे आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे. कापड खूप छान आहे, जॉर्जेटचा कापड आहे. घातल्यानंतर साडी खूप सुंदर दिसते. जर तुम्हाला हळदीला वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ही साडी बोलवू शकता. खूप सुंदर साडी आहे. त्याच्यानंतर एक हा ड्रेस आहे, कॉटनचा आहे, व्हाईट कलरमध्ये आहे, व्हाईट आणि पर्पल कलरमध्ये. थ्री फोर स्लीव्ज आहे. स्लीव्जवर अशा पद्धतीने डिझाईन झालेली आहे. गळा अशा पद्धतीने दिलेला आहे आणि ते तुम्ही बघू शकता. आणि सॉरी या ड्रेसचा मी व्हिडिओ काढलाच नाही, काढायला विसरून गेली. पॅन्ट आहे आणि पॅन्टला मस्तपैकी खिशा सुद्धा खिसा सुद्धा दिलेला आहे, पॉकेट सुद्धा दिलेला आहे. खूप जणांना आवडते. तर अशा पद्धतीने बॉटम आहे याचा दिलेला. आणि याच्यावरची जी ओढणी आहे ती जरा स्पेशल आहे, ती म्हणजे ही अशा पद्धतीने याच्यावर ओढणी दिलेली आहे आणि सगळा लुक याच्या ओढणीवर आहे. त्यानंतर एक ही पर्स मी बोलवलेली आहे ऑफिससाठी, छान आहे. बट याच्यात मला एक गोष्ट ही नाही आवडली की याच्यात फक्त डायरेक्ट असा एक ओपन बॉक्स दिलेला आहे अशा पद्धतीने आणि असं याला बस. त्याच्यामुळं मला ही पर्स तशी दिसायला खूप सुंदर आहे, बट तेवढंच एक मला गोष्ट त्याची या पर्सची आवडली नाही. जर तुम्हाला आवडली तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक तशामधूनच ही एक पर्स मी बोलवलेली आहे. हिचा पण तोच प्रॉब्लेम आहे. त्याच्यात आतमध्ये बस असे दोन बटन दिलेले आहे, बाकी आतमध्ये एकही आणखी पॉकेट दिलेलं नाही आहे त्यांनी. फक्त एकच हे मोठं पॉकेट आहे आणि जे ओपन आहे, म्हणजे पर्स अशी वगैरे झाली आपल्याच्यानी तर त्यातलं जे काही सामान आहे ते डायरेक्टली बाहेर येतं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की या पर्सला त्यांनी चेन वगैरे द्यायला पाहिजे होती, म्हणजे थोडंसं सेफ राहिलं असतं. तशी ही पर्स खूप सुंदर आहे, दिसायला खूप छान आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर एक हा ड्रेस आहे, व्ही नेक आहे आणि थ्री फोर स्लीव्ज आहे. खूप सुंदर आहे. किंमत थोडीशी जास्त आहे बट खूप सुंदर असा हा ड्रेस आहे, खूप सुंदर आहे. पर्सनली मला खूप जास्त आवडला. त्याच्यावर हा पॅन्ट आहे, इलॅस्टिक दिलेला आहे आणि प्लेन आहे. त्याच्यानंतर याच्यावरचा जो दुपट्टा आहे तो खूप स्पेशल आहे अशा पद्धतीने.
आणि कलरही खूप सुंदर आहे. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.